यापूर्वी कधी खाल्ली नसेल अशी भरलेली कोलंबी किंवा कोलंबी मसाला. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हे पहा भरलेली कोलंबी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे टायगर कोलंबी घेतलेली आहे. हे पहा, ही अशी मोठी असते कोलंबी, टायगर कोलंबी म्हणतात तिला. तर ही आधी साफ करून घेऊया आपण. हे पहा, हे आधी हे डोकं आहे ना, हे अर्ध काढायचं आहे, पूर्ण नाही काढायचं आहे आपल्याला. ही शेपटी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला याची सालं वगैरे नाही काढायची आहेत. हे पहा, कैचीने ना, हे पहा, कैचीने असं कट करायचं आहे. कोलंबीमध्ये असं मध्ये काळा धागा असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हा पहा, हा धागा असतो ना, तो काढून टाकायचा आहे आपल्याला. हा असा काढून टाकायचा आहे, ही घाण असते. आणि आपल्याला सुरीने कट मारायचा आहे थोडा, आपला मसाला ह्याच्यामध्ये राहण्यासाठी, जास्त नाही मारायचा. हे पहा, ही अशी साफ करून घ्यायची आपल्याला. हे डोकं वगैरे आपल्याला काहीच काढायचं नाही आहे. हे पहा, हे पाय आहेत ना, ते आपल्याला काढायचे आहेत. हे इथून कट करायचं आहे. त्यानंतर ही शेपटी अर्धी कट करायची आहे. ही अशी कट मारलीत ना की हा काळा धागा असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, सहज निघतो तो.
सुरीने थोडी आता कट मारायची आहे, म्हणजे आपला मसाला यामध्ये व्यवस्थित राहील. अशीच सर्व मी आता साफ करून घेणार आहे. हे पहा, मी आता ही कोलंबी कट करून साफ धुवून पण घेतलेली आहे. मी इथं हे बघा मीठ आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. ते आता आपल्याला या कोलंबीला आपण कट मारलेली आहे ना तिथे टाकायची आहे थोडी, म्हणजे आत परत मीठ आपलं लागेल. स्प्रिंकल करायची आहे फक्त. हे पहा याप्रमाणे. हे पहा, आता आपण हळद आणि मीठ लावलेलं आहे. आता आपल्याला ह्याला चिंचेचं पाणी लावायचं आहे. इथे मी चिंचेचं पाणी करून घेतलेलं आहे, ते लावायचं आहे. तुम्ही याला लिंब लावलात तरी काहीच हरकत नाही. मी इथे चिंच लावते, चिंचेने पण खूप छान चव येते. आता ही आपण अशीच एक 5 मिनिट ठेवणार आहोत. हे पहा, मी ते सुकं खोबरं घेतलेलं आहे, 4 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. हे आपण आता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे पहा, आपला वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, त्यानंतर थोडीशी हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, हिंग आणि अर्धा चमचा आपला घरगुती मसाला. हे आता आपण मिक्स करून घेणार आहोत. मी वाटणामध्ये पाणी नाही टाकलेलं, तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. हे पहा, आता मिक्स झालेलं आहे. आता आपण हा मसाला कोलंबीमध्ये भरून घेणार आहोत.
कोलंबीमध्ये असा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. असा भरून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला असा भरून घ्यायचा आहे. ही अशी भरलेली कोलंबी ना खूप छान लागते. अशीच सर्व मी आता भरून घेणार आहे. हे पहा, मी आता या कोलंब्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. फोडणीसाठी मी इथे कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण. इथे दोन छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लांब कापून घेतलेल्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. कढईत मी आता तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण थोडा परतवूया. त्यानंतर कांदा आणि मिरची. कांदा आपल्याला थोडा सोनेरी होईपर्यंत परतवायचा आहे. कांदा आपला थोडा शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. हा पहा, आपला कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये हिंग टाकणार आहोत. त्यानंतर हळद, थोडासा गरम मसाला आणि आपला घरगुती मसाला अर्धा चमचा टाकणार आहे.
त्यानंतर मीठ, आपण कोलंबीला मीठ लावलेलं आहे, वाटणात पण मीठ टाकलेलं आहे, पण कांदा टोमॅटो आहे त्यासाठी पण या मसाल्यासाठी पण आपण मीठ टाकणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत आपण. 1-2 मिनिट परतवूया. आपल्या फोडणीला वास मस्त आलेला आहे मसाल्यांचा. आता आपण यामध्ये कोलंब्या टाकणार आहोत. आणि हे शिल्लक पाणी, आपल्याला पाणी जास्त नाही टाकायचं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून एक 5-6 मिनिटाने बघणार आहोत. एक 5 मिनिट झालेली आहेत. आपल्याला चेक करायचं आहे कारण खाली लागू शकतो. आणि एकदा पलटवायची आहे आपल्याला ही कोलंबी, अलगद पलटवा. वास तर मस्त आलेला आहे मसाल्यांचा. आपण आता पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि एक 5-6 मिनिटाने चेक करणार आहोत. एक 5-6 मिनिट झालेले आहेत. आपली भरलेली कोलंबी इथे मस्त तयार झालेली आहे. वास पण मस्त येतोय. ही भरलेली कोलंबी, कोलंबी मसाला आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण मस्त लागेल. आपण आता गॅस बंद करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकते. आपली चमचमीत भरलेली कोलंबी तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे कोलंबी मसाला, भरलेली कोलंबी.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.